आपण या ठिकाणी matori गावामधून आलो असता गावातील काही तरुण दगड दगड घेऊन डायरेक्ट गाडीवर फेक फेकत आहेत. या ठिकाणी आम्ही पत्रकार लोक आला आले असताना या ठिकाणी गावाच्या दोन्ही बाजूनी लोक दबा धरून दगड फेकत आहेत. यामुळं पोलीस यंत्रणा या गावामध्ये अजून पोहोचलेली नाही. पोलीस यंत्रणा ही बीडून बीडवरून आली आहे. तो ही मातोरीच्या गावाच्या अलीकडे एक किलोमीटर आहे, परंतु ही गावात गेलेली नाही. आणि या गावात गावातील काही तरुण विनाकारण द्वेष निर्माण करत आहेत, विनाकारण महाराष्ट्रात असुरक्षता वाढवण्याचं काम करत आहेत. तरी या पोलीस प्रशासनाने ओबीसीचं असं म्हणणं आहे, ओबीसी कार्यकर्त्यांचं, या गावातील लोकांना तुम्ही अगोदर तिथे तिथे जा आणि त्यांना तुम्ही समज द्या किंवा त्यांचे गुन्हे दाखल करा किंवा त्यांना जिथून उचला तेव्हा आमच्या हाके साहेबचा दौरा भगवानगडवरती जाईल आणि हाके साहेबला भगवानगड पोहोचण्या पोहोचता पोहोचण्याचं काम हे ओबीसी समाजाचं आहे. त्यामुळे ओबीसी समाज हा आक्रमक झालेला आहे आणि खंबीर झालेला आहे. या कोणत्याही लढाईला, कोणत्याही दगडफेकीला आम्ही भिणार नाहीत असं या ओबीसी समाजाकडून सांगण्यात येत आहे.
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
ओबीसी डिपार्टमेंटवर ओबीसी लोकांवर अन्याय करायचा नाही. ओबीसी लोकांवर इथं पक्षपात करतात, आम्हाला बाजूला हटीता आणि ते लोक अंधारातून दगड घालतात. हा कुठला अन्याय?
आताच वनवे दादा प्रकाशराव खेडकर आमच्या दगड घातले तिथं, गाडी आता आली होती तर, आणि पोलीस लोक साईडला बसले तर सगळे.
की हा आताच्या आता दूर केला तर ठीक, आम्ही हटणार नाही.
या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी आरोप केला आहे की या ठिकाणी ओबीसीच्या कार्यकर्त्यावर गाडीवर दगड घालण्याचा प्रयत्न केला गेला आहे.
आताच आमच्या गाडीचा
काय सांगाल तुमच्या गाडीवर दगड
आता आताच आम्ही आताच आम्ही तिकडे गेलो होतो, वनवे दादा होते, प्रकाश खेडकर होते. आम्ही तिथून नुसतं जायला लागलो तर आमच्या इनोव्हा गाडीवरती त्यांनी दगडफेक केली, मादर चोदव म्हणले, फार वनवे दादाचं गचुरा धरायची बारी आणली. तरी पोलीस प्रशासन तिथं साईडला बसून आहे आणि पोलीस कोणी त्यांना हे करीना, सगळे पोलीस इकडे आहेत, पोलीस गाड्या सुद्धा इकडे आलेल्या आहेत आणि तिथं कोणीच नाही, त्यांना मोकळं सोडलं आणि त्यांनी हे चालू केलेलं आहे.
पोलीस प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातूनच हे दगडफेक करतायत.
त्याच्यामुळे ओबीसी आहे अन्याय आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय सोडणार नाही.
बघा, आपण पाहू शकता आपण पाहू शकता ओबीसीच्या
गेलो त्याच्या त्या एक शिंगेने आम्हाला बोललो होतं. एक शिंगे तिकडे पलीकडे चौकात उभा राहिला होता, अलीकडे पोलीस लोक घरात बसलेले होते आणि जवळजवळ शंभर ते दीडशे लोक बोलून उभे होते. आमच्या गाडीवर दगडफेक केली त्यांनी. एस आर पीच्या गाड्या इकडे थांबल्या, तिथं गावामध्ये एकही माणूस नाही आणि ते लाईट ट्रिप करतात आणि साईडने दगडफेक फेक करतात.
खुशाल गावातली लाईट बंद केली त्यांनी आणि दगडफेक केलाय.
आणि एक शिंगे साहेब एक शिंगे साहेब हे अजिबात म्हणजे ओबीसी समाजाला कॉपरेट करत नाहीत. ते मराठा समाजाचे असल्यामुळं त्या लोकांना कॉपरेट करत आहेत आणि ते बाजूला जाऊन बसले आहेत आणि पोलीस लोक एका घरामध्ये बसले आहेत आणि साईड लोक दगडफेक करत आहेत.
बघा बघा आपण पाहू शकता नाही काय गरज नाही. हा थांब एक मिनिट.
आपण या ठिकाणी पाहू शकतो.
ए थांब ना बट्ट्या.
आता एक एक टार्गेट एक धरा. हाके साहेब येत असले तर आपल्या जीवाची बाजी लावून त्यांना गडाव पोहोच करा. बाकी हे पोलीस त्यांची त्यांची ड्युटी करते आणि त्यांना त्रास द्यायची काही भूमिका नाही. फक्त काय आहे, जे केलंय ना त्याचं शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे. कोण असते मादरचोत, नाही तर समाजाला काय आता आम्ही घुसलो ना, हे-
ठरून केलेलं शंभर टक्के
हे एकही पार्टी ठेवणार नाही, काही नाही ठेवणार आम्ही. ते किती गांडी दम आहे यांच्या माधुरच्या.
दहा महिने ओबीसीनी दम धरला ना, एक शिवी नाही दिली काही
अहो आम्ही भाकरी दिली, आम्ही आम्ही भाकरी दिली,
भाकरी दिल्या, पैसे दिले.
आम्ही सुरक्षित त्यांची रॅली काढून दिली इथून.
आम्हाला दोन्हीला एक क्षेत्र येऊन द्यायचं नाही. ज्यांना काय काय
तुम्ही आता असं ऐका ऐका सर, ऐका ऐका, सोपा विषय आहे. माझ्या हिशोबाने दहा मिनिटं आज झालंय मला इथं येऊन. हाके साहेबाचा रूट आता येतोय का, कंटिन्यू होतोय का, हे तुमच्या वरिष्ठ पातळी तपासा तुम्ही. ऐका ऐका, ते जर येणार असले तर आम्ही ऐका ना, आम्ही हटणार नाहीत. हाके जोपर्यंत गडाव पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही एकही ओबीसी इथून जाणार नाहीत. आता तुम्ही हे डोक्यात ठेवा आणि ते तुम्ही जबाबदारी जर करीत असले
आले हे लोक आले, ऐका ऐका, याला जबाबदार कोण आहे?
आमची काही जबाबदारी नाही.
ए, धरून- ऐकायचं शिका ना जरा, दोन मिनिटं थांबा. असं काय करा
नाही,
एस पी साहेब यायला लागले तर काय करा तुम्ही, इथले लोक इथली लोक तिकडे जाणार नाहीत. तिथे जी गावात आहेत तुम्ही तिथले अजूनही दगड मारतात. आम्ही स्वतः तिथे गेलो, आम्ही आताही सांगितलं की बाबा हा विषय संपवा, याच्यात दहा वीस मरतील, तर ते दगड घालायला लागले. तर तुम्ही तिथले एक दहा लोक जर उचलले सर,
आणि
डीवायएसपी साहेब, तुम्ही तिथले दहा लोक जर उचलले, हा तुम्ही दहा लोक
जाताय कुठे? आम्ही काय नाही करीत, आम्ही काय नाही करीत.
तुम्ही आमचा कोणालाही बिलकुल त्रास होणार नाही सर.
तुम्ही त्या मोबाईलला सांभाळायचं तुम्हाला.
त्याच्या जी कृती झाली त्याच्यावर ऍक्शन घ्या. आणि हाके ऐका नवनाथ हाके साहेबाचा रूट सांगा एकदा.
खाजगी गाडीत बसून
नाही, इथून
माहिती आहे कोणाला?
ऐका ना, येणार ऐका, डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य करील, ते नेऊन हाके सरला गाडाच्या तिथे पायथ्यापर्यंत सोडतील.
आपण करू.
आपणही जाऊ.
हा, आपण करू ते.
विषय वाढू नका. ऐका थोडं. आपल्या पोराने शांत राहा. आता विषय वाढू नका, नंतरचा विषय नंतर होईल. आता कोणी काही बोलू नका आणि आता थोडेसे शांत बसा.
फक्त तुम्ही एकटे जा, तुम्ही गाडी घेऊन ये आणि साईडला जी पोरं बसले ते उचलत यायले.
तुम्ही
वातावरण शांत आलेले आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडते की काय असा प्रश्न या ठिकाणी निमित्ताने त्यामुळे पोलीस प्रशासन काय भूमिका घेत आहे हे पाहणं आपल्याला उत्सुकतेचं ठरलं.
फ्लॅश लावतो.
या ठिकाणी ओबीसी या ठिकाणी या ठिकाणी काय सांगणं
आज आपण या matori गावामध्ये आहे. ओबीसीचे हाके साहेब हाके यांचा अ, आभार दौरा सुरू असताना या आभार दौऱ्यावर या अ, matori गावात जरांगे यांच्या गावात इथं ओबीसी लोकांवर हल्ला झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी फौज ताफा उपस्थित आहे, परंतु हा ताफा गावात पाहिजे, परंतु हा इथं ओबीसीचा रॅली अडवण्यात आलेली आहे.
या ठिकाणी पाहू शकता आपण पाहू शकता या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये जरांगे यांनी सांगितलं की आमच्या माता भगिनीवर अन्याय झाला, लाठीचार्ज झाला, तर मग या ठिकाणी ओबीसीच्या गाड्या फोडण्यात आल्या.
त्यामुळे हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे.
या ठिकाणी ओबीसीच्या कार्यकर्त्यावर आंदोलन करत असताना या ठिकाणी आम्ही स्वागत करत असताना या
आम्ही आल्याच नंतर यांनी दगड फेकाफेकी चालू केली. यांनी आमच्या ओबीसी लोक आहे ना दगडफेक तीनदा चालू केली. आम्ही तरी पण शांत आहेत ना. यांनी पोलीस प्रशासन सगळं फौज फाटा यांनी सगळं पाठवलं, तरी पण आम्ही त्यांना काही बोलत नाही. तरी पण यांचं तीनदा चालू आहे.
या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन चिघळायचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आंदोलन चिघळायचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी ओबीसी समर्थक आपल्याला दिसत आहे, आपल्याला ओबीसी समर्थक दिसत आहे.
जर जर
या ठिकाणी यांच्या प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्याव्या लागतील.
मुंगसवाडच्या मुंगसवाडचे मराठीचे जेवढे जेवढे लोक आहेत ते हत्यारासहित परत इकडे आलेले आहेत आमच्यावरती अटॅक करण्यासाठी. उद्या जरी ओबीसीच्या एकाही व्यक्तीला जर धक्काबुक्की झाली, उद्या काही जरी हानिकारक घटना जर घडली, याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल, याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल.
ओके ओके ओके
या ठिकाणी या ठिकाणी
याची दक्षता भारत महाराष्ट्र सरकारने घ्यावी ही आमची इच्छा आहे. आम- आमचा आम- कोणाचाही बळी जाऊ नये ही आमची स- इच्छा आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता ओबीसी समर्थक फार भिडलेले आहेत. ते.